बिहारमधील वैशाली येथे बांधण्यात येणाऱ्या बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय सह स्मारक स्तूपाचे उद्घाटन जुलैच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे. या ऐतिहासिक प्रसंगी चीन, Japan, Sri Lanka, Thailand, Nepal, Tibet, Myanmar, Malaysia, Bhutan, Vietnam, Cambodia, Mongolia, Laos, Bangladesh आणि इंडोनेशिया यासारख्या जगातील 15 बौद्ध देशांतील बौद्ध भिक्षू वैशाली येथे पोहोचतील. 72 एकर जागेवर 550.48 कोटी रुपये खर्चून बांधलेले हे स्तूप संकुल पवित्र पुष्करणी तलाव आणि मातीच्या स्तूपाजवळ विकसित केले गेले आहे. या स्मारकाचे मुख्य आकर्षण म्हणजे 1958 ते 1962मध्ये केलेल्या उत्खननादरम्यान सापडलेला भगवान बुद्धांचा अस्थिकलश, जो संग्रहालयाच्या पहिल्या मजल्यावर स्थापित केला जाईल. स्मृतिस्तूप पूर्णपणे दगडांपासून बनवलेला आहे, ज्यामध्ये राजस्थानमधील वंशी पहाडपूर येथून आणलेले 42,373 वाळूचे दगड आणि खांब तंत्रज्ञानाचा वापर करून जोडले गेले आहेत. ते आधुनिक भूकंप प्रतिरोधक तंत्राचा वापर करून तयार केले गेले आहे, जेणेकरून ते हजारो वर्ष सुरक्षित राहू शकतील. स्तूपाभोवती असलेले लिली तलाव, आकर्षक शिल्पे आणि सुंदर बागकाम हे याचं खास आकर्षण आहे. कॅम्पसमध्ये ध्यान केंद्र, ग्रंथालय, अभ्यास केंद्र, संग्रहालय ब्लॉक, अँफीथिएटर, कॅफेटेरिया, सौर ऊर्जा प्रकल्प, पार्किंग आणि इतर सुविधा देखील विकसित करण्यात आल्या आहेत. ओडिसाच्या कलाकारांनी बनवलेली भगवान बुद्धांची मूर्ती येथे एक खास ओळख बनेल. हे स्तूप केवळ बौद्ध अनुयायांसाठी भक्तीचे केंद्रच राहणार नाही, तर वैशालीला जागतिक बौद्ध पर्यटन नकाशावर एक विशेष स्थान देखील देईल. स्थानिक रोजगाराला चालना देण्याबरोबरच हे स्मारक बिहारच्या सांस्कृतिक आणि पर्यटन विकासात एक नवीन अध्याय जोडेल. Bureau report, Awaaz India TV Marathi.